नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या 156 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 43वा भाग. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत रंगारी फारसी मराठी आडनाव. आता फारसी मराठी आडनाव हा काय प्रकार आहे? मागच्या भागामध्ये आपण मराठी भाषेमध्ये असणारी रंगांशी संबंधित काही आडनावं पाहिली, काही संस्कृत भाषेतली पण आडनावं पाहिली आणि त्याच्यावरून आपण प्राकृत भाषेमध्ये किंवा इतर भाषांमध्ये पण काही आडनावं असू शकतात, त्याचे मराठीमध्ये आडनावं होऊ शकतात, अशा पद्धतीची मांडणी केली आणि ती शोधण्याचं आवाहन पण केलं. तर या भागामध्ये आपण हा एक वेगळा व्हिडिओ बनवायचं कारण हे आहे की फारसी जी होती ती 400 वर्ष महाराष्ट्राची राज्यभाषा होती. आता कोणी मानो नाही तर न मानो, कोणाला वाईट वाटो, दुःख हो किंवा आनंद हो, त्याने काही इतिहास बदलत नाही. पण फारसी 400 वर्ष महाराष्ट्राची राज्यभाषा होती आणि फारसीचे कित्येक शब्द आजही मराठीमध्ये आहेत आणि मराठीने ते पचवले आहेत, त्यामुळे आपल्याला दिसून येत नाहीत, पण फारसीचा मोठा प्रभाव मराठीवर आहे. त्यामुळे फारसीशी संबंधित जे काही शब्द मराठी भाषेमध्ये आहेत त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवणं नेहमी भाग पडतं, कारण कळावं की फारसी शब्द आहे. म्हणून मागचा जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये आपण ही फारसी रंगांची आडनावं त्या व्हिडिओमध्ये इन्क्लूड केली नाहीत. त्याचं कारणच हे आहे की ती मिसळून जाऊ नयेत आणि ते फरक लक्षात येत नाही कधी कधी मिसळून गेल्यानंतर मराठी भाषेशी संबंधित आडनावांशी. म्हणून हा एक वेगळा व्हिडिओ आपण बनवला आहे, रंगारी फारसी मराठी आडनावं. म्हणजे रंग देणारा किंवा रंग वापरणारा जो असतो तो रंगारी असतो. तर अशी फारसी आडनावं जी मराठीच्या रंगामध्ये रंगलेली आहेत अशी रंगारी ही फारसी मराठी आडनावं आहेत. ती काही आडनावं आपण उदाहरणादाखल पाहूयात, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की फरक कसा करावा फारसी आणि मराठीमध्ये. जर मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला आणि हा व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षात येईल, थोडं थोडं हळूहळू आपल्याला सगळ्यांना या गोष्टीचं ज्ञान होत जाईल की कशा प्रकारे फारसी आणि मराठीमध्ये प्रत्येक बाबतीमध्ये थोडा थोडा फरक करत जावं. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिला जो फारसी शब्द आहे तो म्हणजे अबलक. अबलक हा शब्द घोड्यासाठी वापरला जातो. आपण म्हणतो की अबलक घोडा आहे. मराठीमध्ये अबलक हा शब्द आपल्या एकदम तोंडामध्ये पडलेला आहे, पण फारसीमध्ये अबलकचा अर्थ होतो चित्रविचित्र रंगाचा. म्हणजे चित्रविचित्र रंगाचा घोडा, त्याला अबलक घोडा म्हणतात किंवा अबलकी घोडा म्हणतात. तर अबलक हा एक रंग आहे फारसीमध्ये वर्णन केलेला की ज्याला चित्रविचित्र रंग म्हणतो, ठिपके ठिपके वेगळ्या वेगळ्या रंगाचे आहेत. मराठीमध्ये एक आडनाव आहे अबलके. हे अबलके आडनाव हे या फारसी शब्द अबलकवरून आलेलं आहे. अजून एक फारसी शब्द आहे अब्रश. अब्रश या शब्दाचा अर्थ होतो ठिपक्या ठिपक्यांचा. एखाद्याने ठिपके ठिपके मारले असेल, जसं आपण ब्रशने ठिपके ठिपके मारतो कॅनव्हासवर, तसं अब्रश त्याला म्हणतात फारसीमध्ये. त्याच्यावरून मराठीमध्ये एक अब्रसे किंवा अब्रशे असं एक आडनाव आढळून येतं. तिसरा फारसी शब्द आहे किरमिज. किरमिज हा एक रंग आहे, आपण ज्याला यांचा रंग म्हणतो की आपण जी झालर लावतो किंवा थोडंसं डेकोरेशन करतो किरमिजी रंगाचं, वेगळ्या वेगळ्या त्याच्यामध्ये छटा येतात, तर त्या छटांचा जो रंग असतो त्याला किरमिजी रंग म्हणतात. त्याच्यावरून मराठीमध्ये किरमिजे हे आडनाव पडलेलं आहे. अजून एक आपल्या ओळखीचा फारसी शब्द आहे तो म्हणजे खाकी. आता खाकी शब्द एवढा मराठीमध्ये रुजला आहे की आपल्याला वाटतं मराठीत शब्द आहे, पण हा मूळचा खाकी शब्द जो आहे तो फारसी शब्द आहे. आणि आपण आज जे खाकी गणवेश घालतो किंवा पोलिसांचे खाकी ड्रेस असतात, तो खाकी रंग हा फारसीमध्ये हा खाकी शब्द दर्शवतो. त्याच्यावरून खाकी, खाके, खाकेकर अशी काही आडनावं आपल्याला मराठीमध्ये आढळून येतात. अजून एक फारसी शब्द आहे तो म्हणजे गुलनारी. गुलनारी म्हणजे डाळिंबाच्या फुलाचा रंग जो असतो त्याला फारसीमध्ये गुलनारी म्हणतात. त्या गुलनारी शब्दावरून मराठीमध्ये गुलनारे, गुलनार अशी काही आडनावं आपल्याला आढळून येतात. थोडी दुर्मिळ आहेत पण आहेत मराठीमध्ये काही लोकांची. सहावा जो शब्द आहे फारसी शब्द तो म्हणजे गुलाबी. गुलाबी हा फारसी शब्द आहे, तो गुलाबी या शब्दात गुलाब या फुलाच्या रंगावरून आलेला आहे. अर्थात गुलाब हा पण फारसी शब्द आहे. तर गुलाबी जो रंग आहे, जो गुलाबाचा रंग आहे, त्याच्यावरून गुलाबी शब्द निर्माण झाला आणि मराठीमध्ये गुलाबे हे जे आडनाव आहे ते फारसी शब्द गुलाबी याच्यावरून आलेलं आहे. त्यानंतर अजून एक फारसी शब्द आहे तो म्हणजे जंबुदी किंवा जंबुर्दी. आता जंबुदी किंवा जंबुर्दी म्हणजे काय आहे, तर जंबुर्दीचा अर्थ असा होतो फारसीमध्ये पाचूच्या रंगाचा, म्हणजे पाचूचा रंग जसा हिरवा असतो तसा पाचूच्या रंगाचा एखादा व्यक्ती, एखादी वस्तू, तिला आपण जंबुर्दी म्हणतो फारसीमध्ये. त्याच्यावरून मराठीमध्ये जंबुदे हे जे आडनाव आहे किंवा जांब किंवा जांबदे ही जे आडनाव काही सापडतात आपल्याला मराठीमध्ये, ही जंबुर्दी या फारसी शब्दावरून आलेले, त्या रंगावरून आले. जर तुम्हाला त्याचा दुसरा कुठला अर्थ सांगता येत नसेल जंबुदे रंगाचा, तर 100% ते फारसी शब्दावरून आलेला आहे. अजून एक शब्द आहे जो आपण नेहमी वापरतो मराठीमध्ये, आपल्याला वाटतं की हा मराठी शब्दच आहे, तो म्हणजे जर्द. आपण म्हणतो की जर्द सोनेरी रंग होता, जर्द काळा रंग होता. एखादा आपण रंग असे तो डार्क रंग किंवा आपण ज्याला म्हणतो की चमकणारा रंग आपल्याला सांगायचा असेल तर आपण जर्द शब्द वापरतो. तर जर्दचा फारसीमध्ये अर्थ होतो सोनेरी, त्याच्यावरून मराठीमध्ये जरदे हे आडनाव पडलेलं आपल्याला दिसून येतं. जरदे किंवा जराद किंवा जराड ही जी वेगळ्या वेगळ्या आडनावांचा आपल्याला अर्थ सांगता येत नाही, अपभ्रंश, तो या जर्द या शब्दाशी फारसीमध्ये जुळतो. अजून एक मराठीतला शब्द आहे जो आपल्याला असं वाटतं की अस्सल मराठीच आहे, पण तो मुळातला फारसी शब्द आहे, तो म्हणजे नीमगोरा. नीमगोरा फारसी शब्द आहे, त्याच्यावरून मराठीमध्ये नीमगोरे हे आडनाव पडलेलं आपल्याला आढळून येतं. दुसरा एक शब्द आपण मराठीमध्ये वापरतो तो म्हणजे प्याज. प्याज हा शब्द आपण कांद्यासाठी नेहमी वापरतो मराठीमध्ये. त्याचं फारसीमध्ये एक प्याजी शब्द आहे कांद्यासाठी वापरला गेलेला. त्याचा अर्थ होतो की प्याजी शब्दाचा असा अर्थ होतो कांद्याप्रमाणे गुलाबी रंगाचा असा तो प्याजी, त्याचा रंग कांद्यासारखा गुलाबी असा तो, म्हणजे वरचा गुलाबाचा गुलाबी वेगळा आहे आणि हा प्याजी वेगळा आहे. याच्यावरून मराठीमध्ये आपल्याला प्याजे, पयाजे, पैजे अशी काही जी आडनावं पडलेली दिसून येतात ती ह्या प्याजी या फारसी शब्दाशी त्याचा संबंध आपल्याला जोडता येऊ शकतो. दुसरा फारसी शब्द आहे तो म्हणजे बदामी.
जो ज्याचा रंग बदामासारखा आहे असा, त्याच्यावरून मराठीमध्ये आपल्याला बदामे हे आडनाव पडलेलं आढळून येतं. रंग हा मूळचा फारसी शब्द आहे, रंग हा मराठी शब्द नाहीये. त्याच्यावरून पडलेले आडनाव आपण मागच्या भागामध्ये पाहिली, पण आपण रंगारे, रंगारी, रंगरेज अशी काही आडनावं जी पडलेली आहेत मराठीमध्ये ती फारसी शब्द रंगपासून आलेला आहे. दुसरा एक फारसी शब्द आहे तो म्हणजे रंगाई. रंगाई जो शब्द आहे त्याच्यावरून रंगे किंवा रंगरेज ही दोन आडनावं निर्माण झालेली आहेत. फारसी शब्द अजून एक आहे रंगाशी संबंधित, तो म्हणजे रंगीन. आपण ज्याला म्हणतो की एखादा माणूस आहे तो फार रंगीन आहे, तो म्हणजे ज्याला शौक आहे, जो आपण म्हणतो की हौशी माणूस आहे, त्याला रंगढंग करायला आवडतात वेगवेगळे, रंगीन माणूस आहे. तर त्याच्यावरून मराठीमध्ये रंगीन किंवा रंगीने ही काही आडनाव काही लोकांचं आढळून येतं. अजून एक आडनाव मराठीमध्ये आहे ते म्हणजे रोगन. तर रोगन जो आहे तो फारसी शब्द रंगरोगन याच्यापासून आलेला आहे. फारसीमध्ये रंगरोगनचा अर्थ होतो तैलरंग, म्हणजे तेलाचा जो रंग आहे, आपल्याला आपण बघतो की काही चित्रकार असतात ते तैल रंगामध्ये चित्र काढतात, तर त्याला फारसीमध्ये रंगरोगन म्हणतात आणि त्याच्यावरून रोगन हे आडनाव मराठीमध्ये आलेलं आहे. लाल हा शब्द आहे, आपल्याला वाटतं की लाल शब्द मराठी शब्द आहे, पण लाल हा फारसी शब्द आहे. त्याचा अपभ्रंश होऊन लाली हा एक फारसी शब्द आलेला आहे. लाली शब्दाचा अर्थ होतो लाल रंगाचा किंवा लाल भडक रंगाचा, त्याच्यावरून मराठीमध्ये लाले आणि लालभाई अशी काही आडनावं पडलेली आपण मागच्या भागामध्ये पाहिलेली आहेत. पण मुळामध्ये लक्षात घेतलं पाहिजे लाल हा फारसी शब्द आहे, मराठी शब्द नाही आहे. पुढचा फारसी शब्द आहे तो म्हणजे सफेद. आपण मराठीमध्ये पांढरा आणि सफेद, धवल, श्वेत हे सगळे शब्द एकाच अर्थाने वापरतो. यातलं धवल आणि श्वेत हे संस्कृत शब्द आहेत, सफेद आहे हा फारसी शब्द आहे आणि पांढरा आहे तो मराठी शब्द. त्यामुळे पांढरा आडनावापासून जेवढी आडनावं निर्माण झालीत पांढरा शब्दापासून ती मराठी आडनावं आहेत, मराठी शब्दापासून निर्माण झालीत. सफेदपासून जे आडनावं निर्माण झालेत, उदाहरणार्थ सफेद हे आडनाव आपल्याला आढळतं मराठीमध्ये, तर हे सफेद हे आडनाव आहे ते फारसी शब्द सफेदपासून निर्माण झालेले, ते मराठी शब्द पांढरापासून निर्माण झालेले नाही. पुढचा फारसी शब्द आहे सब्ज. सब्ज आपण शब्द भाजीपाल्यासाठी वापरतो, सब्जीसाठी वापरतो. सब्जी म्हणजे सब्ज असं आपल्याला वाटतं, किंवा सब्जीचा जो रंग असतो, भाजीपाल्याचा रंग असतो हिरवा, तसा सब्ज हा शब्द आहे, त्याच्यापासून सब्जी हा शब्द तयार झाला फारसीमध्ये आणि सब्जी या शब्दावरून रंग तयार झाला हिरवा, म्हणजे ज्याचा सब्जसारखा रंग आहे, ज्याचा सब्जीसारखा रंग आहे तो सब्जी म्हणजे हिरवा रंग, त्याच्यावरून मराठीमध्ये सबजे असं एक आडनाव आपल्याला पडलेलं आढळून येतं. सबजे म्हणजे सब्ज या फारसी शब्दापासून भाजीपाल्याचा रंग हिरवा रंग असा त्याचा अर्थ आहे. पुढचा फारसी शब्द आहे सुरखी. सुरखी आपल्याला वाटतं की मराठी शब्द आहे, सुरखी म्हणजे किंवा हिंदी शब्द आहे किंवा उर्दू शब्द आहे. आपण म्हणतो की सुरखिया किंवा सुरखीमध्ये आला एखादा माणूस म्हणजे प्रकाशात आला, बोलण्यात आला, उजेडात आला असा माणूस आपण म्हणतो, सुर्खीमध्ये आला, तो बोलाचालीमध्ये आला, पण त्याचा तसा अर्थ होत नाही. फारसी शब्द सुर्खीचा अर्थ आहे तांबड्या रंगाची. तांबड्या रंगाची कुठलीही वस्तू असेल तर तिला सुर्ख म्हणतात किंवा सुर्खी म्हणतात फारसीमध्ये. त्याच्यावरून मराठीमध्ये एक आडनाव आहे सुरख. हे सुरख हे आडनाव आहे, त्याचा या सुर्खी शब्दाशी संबंध आहे. अजून एक फारसी शब्द आहे तो म्हणजे हुरमुजी. तर हुरमुजी किंवा हुरमजी असं पण म्हणतात त्याला, अपभ्रंश वेगळा वेगळा होऊ शकतो बोलीभाषेमध्ये, आपण हुरमजी धरून चालूयात. तर या हुरमजी शब्दाचा फारसीमध्ये अर्थ होतो कावेसारखा रंग, ज्याचा रंग कावेसारखा आहे तो म्हणजे हुरमजी, आणि त्याच्यावरून मराठीमध्ये आडनाव आहे हुरमजे. तर ही 20 जी आडनाव आहेत जी फारसी शब्दापासून निर्माण झाली ती 20 आडनाव आपल्या माहितीसाठी सांगत आहे. त्याचं कारण काय आहे की अजूनही भरपूर फारसी शब्द कळत नकळत आपण मराठी शब्द म्हणून वापरत असू, वापरतोच आहोत आपण अनेक शब्द, नाही वापरत असं नाही, हजारोनी शब्द आहेत मराठी भाषेमध्ये फारसी, कदाचित लाखोनी पण असतील, सांगू नाही शकत आपण, पण हजारोनी तरी नक्कीच आहेत. 5-25 हजार शब्द तरी फारसी मराठी भाषेमध्ये नक्कीच रुळलेले आहेत. त्यातले काही रंगाशी संबंधित शब्द असू शकतात. तर जे फारसी शब्द रंगाशी मला सापडले इथे संबंधित आहेत, त्याच्याशी संबंधित काही आडनावं मराठीमध्ये सापडली, ती 20 आडनाव इथे उदाहरणादाखल सांगितली. या 20ची कदाचित 200 आडनावं पण होऊ शकतील, कदाचित अनेक वेगळे वेगळे रंग फारसी शब्दातले असतील किंवा अनेक रंगांसाठी फारसीमध्ये वेगळे वेगळे शब्द असतील, ते शब्द कळत नकळत आपल्या मराठी भाषेमध्ये आले असतील आणि आपण त्यांचे आडनावं झाले असतील, पण आपल्याला माहीतच नाही हे मूळचे फारसी शब्द आहेत, म्हणून आपल्याला त्या आडनावांचा अर्थ लागत नाही. असं जर कोणाचं कुठे काही काम अडलेलं असेल तर हा एक आडनाव शोधण्याचा मार्ग होऊ शकतो किंवा हा एक आडनाव शोधण्याचा पर्याय आहे किंवा अशी पण आडनावं निर्माण होऊ शकतात हे कळावं म्हणून आपण ही थोडीशी 20 फारसी आडनावं जी आहेत फारसी मराठी आडनाव रंगांशी संबंधित, त्याच्यापासून आडनाव कशी निर्माण होतात हे कळावं म्हणून छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. याच्या व्यतिरिक्त पण आपल्याकडे काही आडनावांशी संबंधित माहिती असेल जी फारसी शब्दाशी संबंधित आहेत तर जरूर या व्हिडिओच्या खाली प्रतिक्रियेमध्ये कळवा. आपण ज्या प्रतिक्रिया देत असतात त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांच्याच ज्ञानामध्ये भर पडत असते. जर हा व्हिडिओ आपल्याला नेहमीप्रमाणे आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच Kimantu Live चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा. एखादी मनामध्ये शंका असेल तर आवर्जून प्रतिक्रिया द्या. हे अशा प्रकारच्या अभ्यासपूर्ण आणि संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपण आपल्या Kimantu Live चॅनलला कोणत्याही माध्यमातून, यूट्यूबच्या मेंबरशिपच्या माध्यमातून किंवा सुपर थँक्सच्या माध्यमातून, गुगल पेच्या माध्यमातून जर काही मदत करू शकत असाल तर आपलं स्वागत आहे. त्याच्यामुळे आपल्याला अजून चांगले व्हिडिओ बनवता येतील. इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा Kimantu Live. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.